केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. बायोफ्लॉक प्रणालीमुळे पाणी आणि वेळेची बचत होते आहे. maya Kamble, राहणार खेड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांना बायोफ्लॉक सात टाक्यांचा हा प्रकल्प सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये मंजूर करण्यात आला. केंद्र हिस्सा दोन लाख सत्तर हजार रुपये, राज्य हिस्सा एक लाख ऐंशी हजार रुपये, लाभार्थ्याचा हिस्सा तीन लाख रुपये, एकूण मंजूर अनुदान चार लाख पन्नास हजार रुपये.
नमस्कार, माझं नाव maya आकाश Kamble, राहणार खेड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. प्र मी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्य संवर्धन हा सात टाक्यांचा प्रकल्प उभा करण्यात आला आहे. सन दोन हजार बावीस तेवीस महिला प्रवर्गातून हा प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. ह्या योजनेची माहिती आम्हाला नातेवाईकाकडून समजली. त्यानंतर आम्ही सांगली फिशरी विभागला जाऊन स म्हणजे भेट दिली. त्यानंतर कागदपत्र दिली. मंजुरी मिळाल्यानंतर हा प्रकल्प उभा केला. प्रकल्पामध्ये चार मीटर व्यासाचे सात टाक्या बनवलेल्या आहेत. प्रत्येकी टाक्यांमध्ये पंधरा हजार लिटर पाणी साठवण्यात आले आहे. टाक्यांमध्ये पाणी घेण्यासाठी वे स्वतंत्र व्यवस्था केली आहे आणि ड्रेनेजसाठी पण केली आहे. पाण्यातील ऑक्सिजन प्रमाणात योग्य प्रमाणात राहण्यासाठी रिंग ब्लोअरचा वापर केला आहे आणि उन्हापासून आणि धुळीपासून संरक्षण होण्यासाठी आम्ही हे शेडनेट मारलं आहे. पाण्यातील D O, P H, ammonia check करण्यासाठी किटचा वापर करतो. तसेच आवश्यकतेनुसार फ्लॉक योग्य प्रमाणात राखण्यासाठी प्रोबायोटिकचा वापर करतो. त्यानंतर ना फ्लॉक मोजण्यासाठी तो आम्ही कोनचा वापर करतो आणि लाईट गेल्यानंतर जन जनसेटचा वापर करतो. गेल्या महिन्यात आम्ही मत्स्य संवर्धन कर करण्यासाठी या टाक्यांमध्ये प्रथम फ्लॉक तयार केला. त्यानंतर प्रत्येकी टाक टाकींमध्ये पाऊण इंच आकाराचे फंगाशियन्स जातीचे बाराशे बीज सोडण्यात आले आहे. या बीजांना दिवसातून तीन वेळा आम्ही मत्स्यखाद्य देतो. आम्हाला सहा महिन्यानंतरनं पहिल्या पिकापासून अंदाजे तीन ते साडेतीन टन मत्स्य उत्पादन अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे मला व आमच्या कुटुंबियांना व्यवसाय व रोजगार उत्पादनाचे साधन प्राप्त झाले आहे. यासाठी मी व माझे कुटुंबीय एन एफ डी बी व केंद्र शासन, राज्य शासनाचे मी अत्यंत आभारी आहे.
प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेमुळे खेडोपाड्यातील जनतेला रोजगार उपलब्ध होऊ लागला आहे.